आपल्यासोबत भाजपचे नेते आणि खासदार Bhagwat Karad आहेत. त्यांची पक्षाच्या वतीने आता निरीक्षक म्हणूनही निवड केलेली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था त्यांच्या देखरेखीत निवडल्या निवडणुका होणार आहेत. सर, एक राहुल गांधी नेहमी म्हणतात मतचोरी होते, मतचोरी होते, पुन्हा त्यांनी तसं उल्लेख केला. आणि विशेष म्हणजे चंद्र चंद्रकांत बावनकुळे यांचा जो मतदारसंघ आहे कामेठी, त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात जे उमेदवार असतात असतात भोयर, त्यांचंच नाव दुबार आहे.
काल काँग्रेस पक्षाचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधीजी यांनी पत्रकार परिषद घेऊन मतचोरीवरती मोठा आरोप केला. हा मतचोरीचा आरोप धंदात खोटा आहे. कारण ज्या वेळेस मला आठवत आहे मान्सून सेशन होतं, त्यावेळेस मतदार यादीचं इन रिव्ह्यू चालला होता आणि रिव्ह्यू चालला असताना टोटल सगळ्या विरोधकांनी त्याला रिव्ह्यूला विरोध केला. आतासुद्धा आयोग मतदार याद्यांचं रिव्ह्यू करत आहे, एस आय आर म्हणतात त्याला, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन किंवा रिव्ह्यू. तर हे करत असताना ज्यामध्ये डबल नावं आहेत, जे मृत्यू आहेत, जे बाहेरगावी गेलेले आहेत, जे सापडत नाहीत, फोटोमध्ये बदल झाला असेल, नावामध्ये फरक झाला असेल, हे तर निवडणूक आयोगाचं काम आहे. पण ह्याला ह्या काँग्रेसवाल्याचा आणि सर्वांचा विरोध आहे. यांचा एक मराठीमध्ये म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं. जनतेची सेवा कशी करावी यांना माहीत नाही आहे. फक्त सत्तेसाठी पक्ष आणि सत्तेच्या माध्यमातून सेवा आणि मेवा कमवणं हे काँग्रेसचं धोरण आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोग काम करत असताना निवडणूक आयोगाला एक त्याला स्वायत्त दर्जा आहे आणि त्याला काम न करू देता त्याला विरोध करणं हाच प्रकार काँग्रेसचा आहे. जसं आपण आता म्हणालात की आमचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि रेव्हेन्यू मिनिस्टर माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार होता, त्याचं नावसुद्धा डबल आहे. आता हे डबल नाव काढायचं का नाही काढायचं? काढलं पाहिजे. समजा कुणीही असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्याचं डबल नाव काढलं पाहिजे, त्याचं फोटो आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे, ज्याच्यामध्ये नावात चूक असेल तर त्याचं हे काढलं पाहिजे, त्याहीपेक्षा वयामध्ये चूक असेल तर त्याचं रिव्हिजन झालं पाहिजे. आणि हे निवडणूक आयोग करत असताना त्याला विरोध मात्र सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन करत आहे. याला एकमेव कारण जर असेल, प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत चांगलं काम चाललं आहे. जनतेचं मत प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या बाजूला आहे. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व क्षेत्रामध्ये काम चालू आहे. आणि हे असताना विरोधकांचा हा एक नसता काय म्हणता येईल त्याला ढोंग आहे, ढोंग ढोंग म्हणजे त्यांना काम करायचं नाही. भाजपा हा नेहमीच शिस्तप्रिय पक्ष आहे. म्हणजे ही निवडणूक संपली की लगेच दुसऱ्या पुढच्या निवडणुकीची कार्यकर्त्यांना तयारी करतो, ट्रेनिंग देतो आणि म्हणून एक केडर बेस पार्टी असल्यामुळे आम्ही यशस्वी होतो. आणि नक्कीच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही विजयी होऊ याची आम्हाला खात्री आहे.
दुसरा विषय असा की उद्धव ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत, शेतकऱ्याशी संवाद साधत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत मतदान करू नका, निवडणुका घेऊ नका.
आता हे सुद्धा परत जनतेमध्ये जाऊन काहीतरी बोलवून एक जनतेमध्ये अविश्वास निर्माण करण्याचा प्रकार आहे. कर्जमाफी आणि मतदान करू नका असं नाही आहे, मतदान केलंच पाहिजे, कारण निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केलेल्या आहेत, त्यामध्ये कुणाला पॉझिटिव्ह मत असेल, कुणाला निगेटिव्ह मत असेल, जो ज्याचं त्याचं ठरवेल, पण कामावरच ठरवेल ना. जर जनतेला वाटलं की महाविकास आघाडीच्या माध्यमातून कामं खूप चांगली झाली तर त्यांना मतदान देईल, आणि महायुतीच्या माध्यमातून कामं चांगली झाली तर महायुतीला मतदान देईल.
ते असं म्हणजे महायुतीलाच मतदान देऊ नका.
चुकीचं आहे ना मग ते. महायुती का महाविकास आघाडी ही जनता ठरवेल. प्रचार सभेमध्ये त्यांनी बोलावं, पण मला एकच प्रश्न आहे, स्वतः मुख्यमंत्री असताना उद्धवजी ठाकरे यांनी किती वेळ दौरा केला? मुख्यमंत्री म्हणून गेले का कधी बांधावरती? बांधावरती जाऊन बियाणं देऊ म्हणले, ते बांधावर गेलेच नाहीत. आता त्यांना लक्षात आलं की महाविकास आघाडी संपत आलेली आहे, त्यावेळेस त्यांनी जसा दिवा विझताना फडफड करतो किंवा पक्षी मरताना फडफड करतो, तसं हा आता उबाठा सेना निवडून येणारच नाही, संपत आली, म्हणून हे एक त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. आणि मला माहीत आहे महाराष्ट्रातली जनता हुशार आहे, जो काम करेल, जो सत्तेच्या माध्यमातून विकास करेल त्यालाच मतदान करेल. उबाठाची पण सत्ता होती त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून काहीच काम झालेलं नाही महाविकास आघाडीच्या माध्यमातून. आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी दिसणारसुद्धा नाही, महायुती सत्तेवर येईल.
शरद पवार यांचं राष्ट्रवादी काँग्रेस त्याची बैठक झाली आणि बैठकीमध्ये सूचना करण्यात आली अशी माहिती आहे की भाजपा सोडून कोणासही आघाडी करा, फक्त भाजपासोबत करू नका.
महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे आणि मोठा पक्ष असल्यामुळे नॅचरली मोठ्या पक्षाला विरोध ते करणारच आहेत, कारण मोठ्या पक्षाच्या माध्यमातून महा भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल, राष्ट्रवादी दादांचा गट असेल, आर पी आय असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन एका विचाराने, आणि विचार तोच आहे महाराष्ट्रातील जनतेचा विकास, ते आम्ही काम करतोय. आणि म्हणून शरद पवार साहेब जरी म्हणाले तरीही सुद्धा माननीय अजितदादाचा गट आणि माननीय शिंदे साहेबांची शिवसेना हे आमच्याबरोबर आहेच, त्यांना बरोबर घेऊनच आमचं निवडणुका होतील.
दुसरा विषय, आता तुमच्याकडे पुन्हा एक जबाबदारी दिली आहे, जिल्ह्यामध्ये सहा नगर परिषद आणि एक नगरपंचायत आहे, तिचे प्रभारी तुम्ही आहात, मंत्री अतुल सावे आहेत. स्वबळावर लढवण्याची तयारी आहे, कारण कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे.
प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी कालच प्रभारीची यादी जाहीर केली. मला जालना जिल्ह्याची जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ती जबाबदारी मिळाली आहे. अर्थात मी संभाजीनगरला राहतो, संभाजीनगरमध्ये तर पूर्णपणे माझं लक्ष आहेच. अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी मागच्या चार ते पाच वर्षापासून तयारी केलेली आहे आणि आमची पूर्णपणे स्वबळाची तयारी झालेली आहे. तरीसुद्धा आम्ही महायुती म्हणजे शिंदेसाहेबाची शिवसेना आणि राष्ट्रवादीबरोबर बसू अजितदादाची, आणि योग्य प्रमाणामध्ये जर वाटप झालं तर आम्ही प्रयत्न करू आणि जर प्रयत्न नाही झालं तर मात्र स्वबळावर लढू. पण स्वबळावर लढत असताना महायुतीचा आम्ही धर्म पाळणार आहोत आणि सरकार महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचं सरकार आहे त्याची आम्हाला कल्पना आहे. तसं आम्ही कार्यकर्त्यांना सूचना पण दिलेल्या आहेत. म्हणून आम्ही एक महायुती समोर ठेवून लढणार आहोत. जे निर्णय भविष्यात काय होईल काही सांगता येत नाही.
नक्कीच होते भाजपचे नेते भागवत कराड आणि निवडणुका स्वबळावर लढू परंतु महायुतीचाही धर्म पाळू असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरामन हर्षल निकमसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.